16/6/2025 रोजी पोलीस स्टेशन इंदिरानगर येथे अपराध क्रमांक 194/2025, BNS कलम 140(2), 308(5), 127(7), 3(5) तसेच IT act 66, 66C D अन्वये गुन्हा दाखल झाला होता. यातल्या फिर्यादी जे आहेत हुसेन पुनावाला यांना ते पाथर्डी फाट्यावरून पाथर्डी गावाच्या पुढे त्यांच्या घरी जात असताना चार अज्ञात अनोळखी इसमांनी त्यांच्या चारचाकी गाडीमधून आले, त्याला चाकूचा धाक दाखवला आणि त्याला पळवून घेऊन गाडीमध्ये जबरदस्तीने बसवून पळवून घेऊन जाऊन त्यांच्या अकाउंटमधून सुमारे 5,01,000 रुपये हे विविध अकाउंट्सला वर्ग करून घेऊन त्यातून क्रिप्टोकरन्सीची खरेदी केली आणि त्यांना दिवसभर फिरवून वेगवेगळ्या ठिकाणी फिरवून त्यांच्या मोबाईलमधून वेगवेगळे अकाउंट्स ओपन करून हा गुन्हा केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्याप्रमाणे हा अपराध दाखल झाला होता. या अपराधाचा तपास करत असताना यातील आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट 2 नाशिक शहरचे API Hemant Todkar आणि त्यांची संपूर्ण टीम तसेच पोलीस स्टेशन इंदिरानगर या येथील DB पथकाचे PSI Santosh Phunde आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे या गुन्ह्याचा छडा लावलेला आहे. त्यातून 3 आरोपितांची नावे निष्पन्न केलेली आहेत. या आरोपितांना इगतपुरी शहरातून आणि तसेच नौपाडा ठाणे येथून ताब्यात घेण्यात आलेले. आरोपींचे नाव साजिद हमीद शेख, कुणाल अनिल जरिया आणि प्रवीण हिरामण देवकुळे असं या 3 आरोपींचं नाव आहे. यातील एक आरोपी अद्याप मिळणं बाकी आहे, त्याचा शोध लवकरच होईल. परंतु या तीनही आरोपींना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शिताफीने त्यांना निष्पन्न करून घेऊन त्यांचा कोणताही पुरावा किंवा कोणताही क्लू नसताना त्यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन आज सकाळी 6, 6:30 वाजता अटक करण्यात आलेली आहे. या आरोपितांना 5 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे.